काल हिच्या पप्पांना मस्तपैकी दिवाळीचा फराळ दिला आम्हाला. आता ही काय फराळ देण्याची पद्धत आहे का? चिवडा पुरीसाठी एवढा मोठा, जावायनं बी थोडा थोडा खावा म्हणून सांगितलंय. ही कापण्या काय ह्याला म्हणतात, करंज्या, ही लाडू, शंकरपाळ्या. मजा आहे बाबा. पप्पाकडनं लय भारी तुला मिळालं काय काय. मग तुझं काय मत आहे ह्या गोष्टीवर?
काय नाही, भारी वाटत.
आ?
आता काय दिवाळी केल्यासारखंच झालंय की.
या वर्षी आम्हाला दिवाळी नव्हती ना, त्यामुळं सगळ्याची चव बघते बघा. हळूहळू हळूहळू प्रत्येक गोष्ट एक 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 खाऊन बघते. तिच्या पप्पाने दिली ती.
चांगलं लागतं, टेस्टी. डॉक्टरांना मी चिवडा दिलाय खायला सासरवाडीचा. बघू काय म्हणतात. हो, काय वाटतंय चिवडा खाऊन तुम्हाला? सासूबाईंनी बनवलाय तुमच्या.
एक नंबर आहे, एकदम झणझणीत.
माझ्यासारखाच आहे ना?
सेम मामीसारखे आहे स्वयंपाक.
हो.
सेम टू सेम.
माझी मम्मी खूप छान कुक आहे आणि खूप छान प्रकारे सगळं स्वयंपाक बनवते, पदार्थ बनवते.
2च दिवसात केला आम्हाला द्यायचं म्हणून सगळं सगळं.
हो,
लाडू, करंजा, कापण्या, चिवडा 2च दिवसात.
2 दिवसात केले तिने सगळं एकटीने.
नाही, सेम हिच्यासारखेच आहे.
का मी मम्मी सारखे?
तू मम्मी सारखी उलट आहे.
हा.
आमच्या बंटाला इलेक्ट्रिक स्कूटर गिफ्ट मिळाली. आता कालच ही आणली. हे जर काय सिस्टीम आहे काय आहे काय कळत नाही. आता सकाळपासून चार्जिंगला लावली 8:30 वाजता. 8:30 वाजता चार्जिंगला लावली, आत्तापर्यंत चार्जिंग झाली 60%. आमच्या झाडाची लिंबू, भरपूर लिंबू येतात झाडाला आमच्या, प्रचंड लिंबू येतात त्याला. वर्षाव पडतो. शेवटी लॉकची प्रोसेस आपली कंप्लीट व्हायला लागली. आता लॉकची प्रोसेस कंप्लीट व्हायला लागली. उलटा सुलटा. शेवटी 4 दिवस आपदून आपदून हा लॉक आत्ताशी काम करायला लागला. नेहमी अशा अडचणी ते खालून वर आलेल्या माणसाला दरवाजा बंद करायचा प्रॉब्लेम येतो. एकदा वळून घे ग. वळ जरा. हां, काय बसावं लागत नाही.